असं वाटत असेल की माझी शाळा इतकी चांगली आहे, पण या शाळेमध्ये हे अजून काहीतरी वेगळं असतं तर अजून छान झालं असतं, किंवा आम्हाला हा विषय शिकवतात त्या विषयामध्ये हे खूप छान आहे पण हे थोडंसं आम्हाला कठीण वाटतंय, किंवा मग आमची प्रयोगशाळा अशी आहे, लायब्ररी अशी आहे, मैदान खेळाचं असं आहे. तुमच्या डोक्यात जे जे आयडियाज आहेत, कल्पना आहेत, मला वाटते की तुम्ही आता ते सर्व माननीय मंत्री महोदयांना सांगितलं पाहिजे. कारण शेवटी एक विद्यार्थी ते डायरेक्ट मिनिस्टर असं सगळ्या लेव्हल्स बायपास करून फार कमी वेळास तुम्हाला आयुष्यात संधी मिळते. तुमच्यावर तुमचे शिक्षक असतात, हेडमास्टर असतात, गट शिक्षण अधिकारी, शिक्षण अधिकारी, अशी खूप मोठी उतरंड आहे. ते सगळे तुटून आज तुम्हाला डायरेक्ट संवाद साधण्याची संधी मिळते. तर मला वाटते तुमच्या
बच्चूंना बेस्ट ऑफ लक. आणि सगळ्यांनी जाऊन तिथं साहेबांबरोबर फक्त फिरायचं नाही, प्रॉपर सगळं समजून घ्यायचं, फोटो काढायचे आणि मेमरीजमध्ये ते फोटो ठेवायचे. That will be inspiration for you की आपल्याला पण कोणतं ध्येय गाठायचं आहे म्हणून.
मी विक्रम देशमाने, पोलीस अधीक्षक, नाशिक ग्रामीण. मुलांना पुढच्या तुमच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
सर्वांना नमस्कार. माझं नाव आशिमा मित्तल आहे. मी मूलतः राजस्थानची आहे आणि नाशिक जिल्ह्यात मी दोन वर्ष अगोदर आलेली आहे. आता मी मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद नाशिक म्हणून कार्यरत आहे आणि मी सरांना त्यांचे आजचा कार्यभार देत आहे त्याच्यासाठी खूप शुभेच्छा देऊ इच्छिते. आणि सगळे जे मुलं उपस्थित आहे, तुम्हाला पण पूर्ण तुमच्या जे दोन दिवसाचे प्रवास आहे त्याच्यासाठी खूप शुभेच्छा देऊ इच्छिते. धन्यवाद.
सर्वांना नमस्कार. मी संदीप कर्णिक, मी पोलीस आयुक्त नाशिक शहर आहे. आणि सर, सर्वप्रथम आपण हा जो इनिशिएटिव्ह घेतलेला आहे, एवढा छान इनिशिएटिव्ह घेतलेला आहे, याच्याबद्दल आपलं खूप अभिनंदन करायला पाहिजे. कारण असं मला वाटत नाही कधी पहिल्या ह्याच्यामध्ये कधी असं मुलांबरोबर आपण त्यांना घेऊन जातोय आणि त्यांच्याबरोबर आपण चार्ज स्वीकारणार आहात. तर आपलं खूप अभिनंदन पण आणि खूप आमच्या सगळ्यांकडून खूप शुभेच्छा आपल्याला सर पुढच्या वाटचालीसाठी. तर दुसरं एक असं इथे बसल्यावर जाणवलं, आम्ही तर जेव्हा लहान होतो तेव्हा आम्हाला कधी कोणी अधिकारी किंवा पोलीस कमिशनर किंवा मंत्री कधी बघायलाही नव्हते मिळाले, काही इंटरॅक्शन नव्हतं. तर त्यामुळे ही मुलांसाठी खूप मोठी गोष्ट आहे, महत्त्वाची गोष्ट आहे. त्याचबरोबर सर मुलं पण, आम्ही जेव्हा सर लहान होतो शाळेत कॉलेजमध्ये जरी आलो तरी उठून स्वतःचं नाव सांगायचं म्हटलं भीती वाटायची. आता ही मुलं एवढी कॉन्फिडेंटली आणि एवढी छानपैकी सगळ्यांनी स्वतःचं इंट्रोडक्शन करून दिलं, तर मला वाटलं जे.
स्वीकारण्यासाठी आज या सगळ्या विद्यार्थ्यांना घेऊन जात आहे. नेमकी काय संकल्पना, आगळी वेगळी अशी संकल्पना आहे, खरं तर यापूर्वी असं कधी झालेलं नाही.
झालेलं नाही वगैरे अशाचा काही भाग नाही. मला वाटतं की मी जसं आता बोललो, महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदेसाहेब की ज्यांच्या जिव्हाळ्याचा शिक्षण हा विभाग आहे आणि त्या विभागाची जबाबदारी त्यांनी आपल्या नाशिकवर दिलेली आहे. पहिलीपासून तर बारावी पर्यंतचे साधारणतः सव्वा दोन कोटी विद्यार्थी, एक लाखाच्या पेक्षा जास्तीच्या शाळा, साडेसात लाख आमचे शिक्षक बंधू भगिनी, कर्मचारी, अधिकारी, हा आमचा संपूर्ण जो परिवार आहे, या परिवाराच्या माध्यमातून उपमुख्यमंत्री महोदय, मुख्यमंत्री महोदयांना अपेक्षित असलेलं गरीबातल्या गरीब कुटुंबाच्याही विद्यार्थ्याला गुणवत्तापूर्ण, दर्जेदार, आनंददायी शिक्षण मिळालं पाहिजे या दृष्टिकोनातून आमचं संपूर्ण हा जो काही शालेय शिक्षण विभाग आहे, आम्ही सर्वजण जीवाचं रान करू आणि त्या पद्धतीने ते कार्य आम्ही सिद्धीस नेऊ. यापूर्वी अतिशय चांगलं काम या विभागामध्ये संपन्न झालेलं आहे. काही ठिकाणी सुधारणा करण्याची आवश्यकता असेल, निश्चितपणे त्या सुधारणा आम्ही करू आणि एक रोडमॅप तयार करून मला वाटतं की सर्व विभागाला विश्वासात घेऊन याच्यामध्ये जसं आता विद्यार्थ्यांनी त्यांचे मनोगत व्यक्त केले, पालकांचे मनोगत आम्ही घेणार आहोत, शिक्षक बंधू भगिनींचं पण मनोगत जाणून घेतलेलं आहे, आणखी जाणून घेणार आहोत. आणि मग या क्षेत्रामध्ये अनेक महानुभावांनी गेले अनेक वर्षभर काम, वर्षानुवर्ष काम केलेलं आहे. त्यांचाही अनुभव, त्यांचं मार्गदर्शन, आणखी चांगलं काय करता येईल आपल्याला, त्या दृष्टिकोनातून आम्ही त्या ठिकाणी काम करणार आहोत. मला वाटतं की आता तीन चार तास आम्ही सर्व विद्यार्थी सोबतच आहोत, आणखी गप्पा मारत जाणार आहे त्यांच्याशी, त्या अनेक चांगल्या गोष्टी त्यांच्याकडनं त्या ठिकाणी मिळतील. हे जे विद्यार्थी होते नाशिक जिल्ह्याच्या अगदी वाड्या वस्तीच्या पासून तर महापालिका शाळेतील पण आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांनी नैपुण्यपूर्ण कामगिरी संपन्न केलेली आहे. आणि आज प्रशासनाचे जे वरिष्ठ अधिकारी पण असतात यांच्याशी संवाद साधून मला वाटतं की एक जवळीक निर्माण झाली पाहिजे, ही त्याच्या पाठीमागची एक भावना होती. माझा असं काही दावा नाही की लगेच उद्या जादूची काठी फिरेल आणि अगदीच खूप चित्र बदलून जाईल, परंतु ज्या विश्वासाने मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदयांनी या पवित्र पुण्य कार्याची जबाबदारी आपल्या नाशिकवर दिलेली आहे, तर आपण सर्व मिळून चांगलं काम या विभागामध्ये करण्याचा प्रयत्न करू.
शिकतो म्हणूनच तर स्त्री शिकलीच पाहिजे. सर्व स्त्रियांना माझे आव्हान आहे की समाजाच्या अन्याय अत्याचाराला बळी पडू नका. सर्व बंधनाच्या बेड्या तुम्ही आता उघडून द्या. आरटीई दोन हजार नऊ नुसार.
अभ्यासक्रमात पुस्तकी शिक्षण आहे, तर अभ्यासक्रमात असे मला वाटते की कागदी पुस्तकी शिक्षणाव्यतिरिक्त आपल्या जीवनात काय काय उपयोगी आहे ते शिक्षण व्हायला पाहिजे.
माझे नाव आर्यन सुदर्शन केदार आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नांदगाव सहामुले आहे. तर आमच्या शाळेला एक्सपेरिमेंट करण्यासाठी केमिस्ट्री लॅब नाही, तर ती उपलब्ध करून द्यावी.
विज्ञान हा विषय खूप आवडता आहे, पण आमच्या शाळेला प्रयोगशाळा नाही.
P G H P primary school Pimpalgaon Shivajinagar झालेला आहे. आमच्या शाळेला ग्रंथालय पाहिजे.
मी नेहा शशांक दायरे, पिंपळगाव बसवंत शासकीय निवासी शाळेतला विद्यार्थी आहे. आम्हाला खेळण्यासाठी ग्राउंड पाहिजे.
माझं नाव चैतन्य प्रकाश पाडवी. मी इयत्ता दहावी शिकतो. माझ्या शाळेचं नाव P M Shri Z P Vidyaniketan Deola.
नमस्कार, माझे नाव स्वरित रवींद्र वरके. मी पी एम श्री जी प विद्यानिकेतन देवळा या शाळेत इयत्ता नववीत शिकतो. धन्यवाद.
ती सोबत.